हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना.
4,
मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
5,
तर बघा आता पोचलेली आहे मी घरी. तर काल मिनी ब्लॉग बघितला असेलच तुम्ही, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवले की मी इकडे गावी आलेली आहे. तर आता म्हणजे सकाळीच आलेली आहे आणि आता आवरून घेतलं आणि आता आपल्या नवीन रुटीनला सुरुवात झालेली आहे, नवीन ब्लॉगला सुरुवात झालेली आहे म्हणा. तर बघा आता आईचं चाललेला आहे इकडे स्वयंपाक. तर एवढा स्वयंपाक ती करायला लागले, देवाला जाणार आहे, तर बोकड आहे, तर तिथं भाकरी घेऊन जायचे आहे. तर त्यानेच पीठ दिलेलं होतं ज्यांच्या घरी बोकड आहे त्यांच्याकडे, तर ते भाकरी बनवायला दिलेलं होतं.
कॅमेरा आहे, कॅमेरा
तर त्या भाकरी बनवल्या आता 30-35 झाल्या असतील आहे की नाही,
कॅमेरा आहे, कॅमेरा
हम्म.
30-35 भाकरी झाल्या असतील. तर तेवढ्या आता घेऊन जाणार आहे. नंतर मी माझं काम आहे तिकडे जाणार आहे. प्रियांशला मी माझ्यासोबत घेऊन चालल्या आणि आई चाललेली आहे देवाला. तर चला बघूया कसं होतंय काय होतंय आजचा ब्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रियांश बघा अजून आंघोळ केली नाही प्रियांशने.
मला अंकल नाही करायचंय.
थंडी थंडी वाजायला लागली तुला.
हा,
हा कशी थंडी आहे, मस्त मस्त ना.
थंडी असल्यावर मग मी नाही करणार.
बघा या आहेत संगीता ताई, भाकरी मोजा लागल्यात.
8, 9, 10.
संगीता ताई तुम्ही उडदाची डाळ दिली होती की नाही मला सालीची, तर ह्याने दिलेली बघा.
त्यांना ते गेलं बघ. 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
ध्यानात ना गेलो.
पोरगी भाकर खाते, ही खात नाही भाकर.
तर बघा सकाळचा नाश्ता म्हणजे डायरेक्ट जेवणच असतंय. तर भात आणि वांग्याची आमटी बनवल्या, गरम गरम भाकरी आणि इथं आहे देशी केळं. तर चला आता डायरेक्ट जेवण घेते आणि नंतर मग बोलू.
घरात कॅमेरा आहे, कॅमेरा टीव्हीला बघायचं.
भाकरी झाल्या का नाही तुझ्या? होत्यात का आज? अय भाकरी होत्यात का नाही आज?
हा झाले ना,
<laughs> किती वाजल्यापासून करायला लागल्यास?
त्या 6:30 वाजल्यापासून भाकरी बनवते.
<laughs> होत्यात का आज?
हा हा झाले ना.
आज होत्यात का? झाल्या ना.
झाले ना.
दे की मला.
तर बघा एवढी थंडी आहे, पाणी गरम करून प्यायला लागा लागले. <laughs> काय असत्यास?
आम्ही कसं करायचं, गावावर राहिली या कशाला आलीस मला राहिली तुम्हाला तुला आधीच बरं नसते ना. आणि
तुला राज म्हणलं होतं, तुला कोणी घ्या म्हटलं होतं? हा
असे ना
बघ हात घातला, एवढा गरम पाण्यात हात घातला तरी काय वाटत. तर बघा असलं एवढं गरम पाणी तरी मी पिऊ शकते.
लागलेलं इकडं पण.
एवढी थंडी आहे ना, असं हात पाय असं सुंद पडलेत, तर गार पाणी तर पिऊ शकत नाही असं झालेलं आहे. आणि असं आता काय फ्रीज ब्रीज नाही आपल्याकडे, तर असं हंड्यामध्ये ठेवलेलं पाणी इतकं गार झालेलं होतं, पिऊ शकत नव्हती मी.
मग गरम केला.
म्हणलं जरासं गरम कर, गरम पाणी पिते आता.
तर बघा दुपारच्या जेवणासाठी बनवली होती चिकन अळणी बिर्याणी, मस्तच झालेली होती. तर बघा इथं आहे आमची माव, कांदा लिंबू कट केलेला आहे, मस्त असा झणझणीत चिकनचा रस्सा बनवलेला आहे गावच्या टाईपमध्ये. तर मस्तच असा रस्सा झालेला होता, एकच नंबर चिकनचा. आणि प्रियांसाठी अळणी चिकन काढलेलं होतं, तर त्यानं खाल्लेलं आहे, तो जेवण झालेला आहे त्याचा, तो गेला बाहेर खेळायला. इथं आहे चिकन बिर्याणी. तर चला आता जेवण वगैरे करून घेते. मस्त असा रस्सा तर मी एक वाटी भरून पिला, खूप भारी झालेला होता आणि एकदम झणझणीत. आणि भजी पण बनवलेले होते आईने, कांदा भजी, मस्त असे कांदा भजी पण बनवलेत. तर चला आता जेवण करून घेते. आणि तिला बनवायचं होतं आळूच्या वड्या, पण आळूच्या पाणीच नाही येत आता, त्याच्यामुळे तिनं भजी बनवले.
बघा आता जेवण खाणं सगळं झालेलं आहे. मस्त अशी चिकन बिर्याणी होती, चिकनचा रस्सा, तर मस्त असं जेवण झालेलं आहे. आणि आता आलेले आहे कपडे धुण्यासाठी. तर बघा कपडे घेऊन आले आणि कपडे मी आता इथं आमच्या बाजूच्या काकी आहेत त्यांच्या इथं धुवायला लागले कपडे, कारण का आपल्या घरचं पाणी सगळं संपलेलं आहे. कारण का जास्त पाणी साठवून ठेवण्यासाठी जास्त काय नाही, एक ड्रम आहे त्याच्यामध्ये सगळं आंघोळ वगैरे आपलं सगळं झालेलं आहे. तर हे आहे बघा आईचं घर. हे बघा मी पाठीमागल्या साईडला आली आता. तर इथं आता धुणं वगैरे धुते. आणि आज म्हणत होते संध्याकाळी जायचं मुंबईला, तर रिझर्वेशनच भेटत नाही आहे. तर तात्कालमध्ये पण बघितलं तर तात्कालमध्ये पण भेटत नाही आहे. तर हे बोलतात की अजून एकदा उद्या सकाळी एकदा ट्राय करून बघतो. म्हणजे कसं तात्कालमध्ये म्हणजे कसं असं वेटिंग वगैरे दाखवतं ना, मग कधी कॅन्सल वगैरे कोणी केलं असेल तर एखाद दुसरी सीट आपल्याला भेटून जाते. आणि जनरल जायचं म्हटल्यानंतर प्रियांशला घेऊन ते काही मला तर काय जमत नाही एवढं. तर आणि त्यात आज गर्दी, आज म्हणजे आता 1 तारखेपासून ना 10 तारखेपर्यंत भयंकर गर्दी असणार आहे, कारण का 6 डिसेंबर जवळच आलेला आहे. त्याच्यामुळे 1 ते 10 तारखेपर्यंत ट्रेनला म्हणजे ट्रेन म्हणजे फ्री असतात, त्याच्यामुळे की नाही सगळी लोकं म्हणजे जातात तिकडे. आणि 6 डिसेंबर आहे म्हटल्यानंतर कसं चैत्यभूमीला वगैरे जाणारे लोकं भरपूर असतात इकडल्या साईडचे, तर त्याच्यामुळे ना भरपूर अशी गर्दी असणार आहे. त्याच्यामुळे जनरल न जाण्याचा विषयच नाही येतो. तर मी तर नाहीच जाऊ शकत प्रियांशला घेऊन एवढ्या गर्दीमध्ये एकटी. माझ्यासोबत कोण असतं ना तर मी गेले असते जनरल डब्यातून पण, पण नाही ते शक्यच नाही मला तर होणार ते. तर त्याच्यामुळे आता हे बघतायत की म्हणजे तिकीट भेटते की काय ते, नाहीतर मग मी ट्रॅव्हल्सनंच जाणार आहे. तर चला आता मी कपडे धुवून घेते. मस्त असे ऊन पडले आता, सकाळपासून एवढी थंडी वाजत होती की नाही भरपूर अशी, त्याच्यामुळे म्हटलं जरा ऊन पडू दे, नंतर मग ऊन पडल्यानंतर मग कपडे धुवू म्हटलं. तर फुलं बघा किती छान लागली तिथं, मस्त अशी फुलं लागलेली आहेत, शेवंतीची फुलं अशी म्हणते त्याला. तर हे मस्त असं फुलानं सगळं झाड भरले, शेवंतीची फुलं अशी म्हणतात. आणि इकडे आहेत गुलाबाची फुलं, अबोलीची फुलं आहेत मस्त अशी. आणि सकाळी तर ना असं व्हाईट गुलाब लागलेलं वा, किती छान आहे, किती सुंदर दिसते वा व्हाईट गुलाब.
मस्तच इथं झेंडूची फुलं आहेत. मस्त असं ह्याने झाडं लावले बघा. असं अंगण असलं की नाही म्हणजे आपल्याला ना सगळी झाडं वगैरे लावता येतात. मला तर इतकं आवडतं झाडं लावायला, तुम्हाला माहितीच आहे. झेंडूची फुलं वगैरे किती छान लागलेत बघा, मस्त अशी. इकडे आहे काळी तुळस, याला काळी तुळस म्हणतात. ते बघा किती छान फुल लागलेलं आहे. तर सगळी फुलं इथले तोडून नेतात सकाळ सकाळ. रामफळाचं झाड आहे बघा हे, रामफळ एक इथं लागलेला, पिकून सुकलंय वाटतं ना. अजून एक दिसतंय रामफळ, बहुतेक पिकले की काय बघूया. वाव मस्तच आहे बघा, कच्चा आहे अजून. इकडे एक लागले बघा, मस्त दोन रामफळ दिसली मला. आणि हे बहुतेक मला वाटतंय पिकलंय बहुतेक. हे ना फांदी तुटल्या ह्याची हो का, फांदी तुटल्या बघा इथं. हे फांदी तुटल्या काही रामफळासकट फांदी तुटल्या, त्याच्यामुळे रामफळ सुकलंय. कच्चच आहे पण ते अजून, पण ते सुकलंय आता. भरपूर असे रामफळ आहेत, भरपूर आहेत वरती मस्त असे. तर चला कपडे धुवून घेते, कपडे सुकायला पाहिजेत. उद्या जायचं आहे मुंबईला. नाहीच तिकीट भेटली तर मी ट्रॅव्हल्सने जाणार आहे, पण जायचंच आहे कारण प्रियांचं सोमवारी स्कूल आहे. जास्त काय म्हणजे खाडा करून चालणार नाही त्याला, कारण का शुक्रवारी पण एक खाडा झालाय. आई आली बघा तिकडं पातेलं घेऊन. कशाला आणले ते पातेलं? घासायला आणले. हां काय घासले? मिसरी. मिसरीशिवाय चार्ज होत नाही. <laughs> हे आंघोळीचं पातेलं चुलीवर पाणी तापवते ना, ते काळं होते जास्त, घासायचं आता. जा माझं मी धुतो. अय हे आहे बघा रांजण, रांजण मध्ये पाणी आहे.
आवर आवर आवर.
आता ह्यातलं पाणी घेऊन आण.
तेच काढू का बुट? तेच काढू का? बारडी काय बुडतीये का बुडतीये?
बघ बरं आणि
साबण आहे यात. हो बरं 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 आवर. बुडते का बघ.
जाते का?
नाही बुडणार, सोड.
नाही जात, आण डिस्कॅन.
नाही बुडणार, बुडणार. आवर बाळा, बाळा, आवर.
तर चला आता हे पाणी सगळं संपवणार आहे, कारण का ह्या काकी नाही ते बघा मुंबईला गेलेत त्यांनी, त्यांची मुलगी असते मुंबईला. तर पाणी असंच असते हे, आई भरून ठेवते सकाळचं कपडे धुवायला. चला धुते आता कपडे.
तर बघा मस्त असे कपडे धुवून झालेले आहेत. आणि गावाकडे कपडे धुवायचं म्हटलं की नाही त्याला ब्रश वगैरे अजिबात लागत नाही, मस्त अशी दगडावरती निघतात कपडे.
तर चला, आबोलीचे झाड बघा किती मस्त मोठं आहे आणि भरलं आहे एकदम फुलांनी मस्त असं. तर म्हटलं चला आज गजरा बनवूया. फुलं बघून मला लहानपणीची आठवण आली. मला ना फुलं भरपूर प्रचंडामध्ये आवडायची. पहिला गुलाबाची फुलं, मोगऱ्याची फुलं, आबोलीची फुलं. आणि आबोलीचा गजरा माझ्या इतका आवडीचा आहे ना, भरपूर असे मला आवडतो आबोलीचा गजरा. आणि तो कसा आबोलीचा गजरा लवकर खराब होत नाही, 2-3 दिवस आपण घालू शकतो. त्याच्यामुळे मला आबोलीचा गजरा जास्त आवडायचा आणि हा कलर मला आबोलीचा आहे ना तो भरपूर आवडायचा. तर चला ती मला आठवण आली. असंच आम्ही सकाळ सकाळ फुलं तोडायला जायचं, मस्त असा गजरा बनवायचा आणि घालायचा. 10वीपर्यंत जाऊपर्यंत मला गजरा खूप आवडायचा. तर बघा असा मस्त असा मी गजरा बनवलेला आहे. तर पहिली आठवण माझी जागी झाली ती फुलं बघून. तर चला आईनं पण सकाळी ना फुलं आणलेली आहेत, झेंडूची फुलं, तर ते घातलेलं आहे आत बाबासाहेबांच्या फोटोला. तर बघा इथं आहे संगीतात आहे. तर मस्त अशा आमच्या आता गप्पा चाललेल्या आहेत. इथं आहे राधा, राधा म्हणजे मैत्रीण आहे प्रियांची, इथं आमच्या बाजूचीच आहे, इथं राहते ती. तर ती आलेली आहे प्रियांसोबत खेळायला. तर चला आजचा ब्लॉग असा होता. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.